बघू शकता छान आपल्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत आणि वरतून मस्त साजूक तुपाची धार. वा मंडळी, मी Sadhana foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण Holi special पुरणपोळी बनवूया. मी इथे घेतलेली आहे 1 वाटी चण्याची डाळ. ते आपण स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेऊया. तर मी स्वच्छ 3 पाण्याने चण्याची डाळ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये पाणी ओतून घेऊया. पाणी जास्तीचं ओतायचं कारण आपल्याला कटाची आमटी पण बनवायची आहे. तर आपण याच्यामध्ये अर्धा चमच तूप घालून घेऊया. कुकरला झाकण लावून मीडियम टू लो फ्लेमवर आपण 4 शिट्ट्या काढून घेऊया. तोपर्यंत आपण गव्हाचं पीठ मळून घेऊया. मी इथे 1 बाउल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि 1 चम्मच आपण तूप घालून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आपण छान पीठ मळून घेऊया. गोळा छान मळून झालेला आहे. तर आपण 15 मिनटं गोळ्याला मुरत ठेवूया. चला तर मंडळी, आपण आता चण्याची डाळ तर डायरेक्ट आपण मिक्सरला लावून घेऊ आणि डाळ बारीक करून घेऊया. चला तर मग मंडळी, आपली पुरणाची डाळ वाटून झालेली आहे. गॅस ऑन करून घेते आणि कढई ठेवून घेते गॅसवरती. तर आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे 1 चम्मच तूप, अर्धा चम्मच वेलची पावडर कढईत टाकून घेऊया. डाळ छान तुपामध्ये मिक्स करून घेऊया. 1 वाटी चण्याची डाळ घेतली होती तर 1 वाटीच आपण गूळ घालूया. गूळ मिक्स होत आहे. तर आता आपण याच्यामध्ये जायफळ किसून घालूया. पाव चमचा आपण छोटा वेलची पूड टाकूया आणि परत मिक्स करून घेऊया. आणि जायफळाचा सुगंध एकदम छान येत आहे. ही माझ्या पद्धतीची मी तुम्हाला पुरणपोळीची रेसिपी सांगत आहे. एकदम इन्स्टंट आणि फास्ट झटपट अशी होणारी. आता आपलं पुरण हे रेडी झालेलं आहे. आपलं पुरण गार झालेलं आहे. तर आपण पुरणपोळ्या करायला घेऊ. कणिक मुरून झालेली आहे. आपण थोडं तूप लावून घेऊया आणि कणिक छान मळून मळून घेऊया. तर आपण तवा गरम करून घेऊया. मीडियम फ्लेमवर तवा गरम करून घेऊया आणि एका साईडला आपण गोळा काढून घेऊया.
तर आपण छान छोटी अशी पुरी लाटून घेऊया आणि याच्यामध्ये पुरण भरूया. पुरण आपल्याला जास्त भरायचं आहे आणि गोळा आपल्याला कमी घ्यायचा आहे. तर असं छान वाटीसारखं करूया, याला बंद करूया आणि पिठामध्ये बुडवून छान गोल गरगरीत अशी पुरणपोळी आपण लाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे. ह्याच पोळीप्रमाणे आपण बाकी सर्व पुरणपोळ्या बनवून घेऊया. पोळीला वरतून छान तूप लावून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली पुरणपोळी किती पुरणपोळी छान भाजून घेऊया. तुम्ही बघू शकाल आपली पुरणपोळी किती टम्म झालेली आहे.
तर तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. जर माझी ही recipe तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.